तर इकडे बघा, एवढा मोठा कुठं आला आहे ना, मला सगळे पडदे मला धुवा लागले, नवीन पडदे. काय झालं तुम्हाला सांगते, थांबा नळ बंद करते. त्या दिवशी ब्रेड आणले ना, तर ते ब्रेड राहिले होते माझे, चार पाच ब्रेड ब्रेड. तर मग आता मी सँडविच बनवून टाकले जे. आता संध्याकाळचे सहा वाजले, पण ना मला हे काय बरोबर वाटत नाही. तुम मला एक सांगा, तुमच्याकडं आहे तर ते पण असंच धूर वगैरे निघतो का? मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा केवढा धूर निघतो ना, असं लगेच जळतं माहिती आहे का तुम्हाला, लगेच जळतं. बघा तुम्हाला दाखवते आता ओपन करून, थांबा आता ओपन करते मी, एक मिनटं. लगेच तूप पण लावलं आहे बघा मी वरतून मस्त त्याला तूप लावलं आहे, तरी असं धूर निघतो आणि लगेच जळाल्याचा वास येतो. हे बघा लगेच जळते बघा. असं असं नाही ना व्हायला पाहिजे. बघा ना, थोडं मला कमेंट करा बरं कोणी वापरत असेल तर हे. इकडे बघा मी कट केलं आहे बघा, ज छान होत आहे, फक्त ते थोडंसं मला ना असं जळतं आहे ना लगेच, तर मग असं इकडं पण असं कच्चं कच्चं राहिल्यावानी वाटतं मग. बघा एका ताईची कमेंट होती की याला आहे ना पुसून वगैरे ठेवत जा, तर thank you ताई, तुम्ही मला कमेंट करून सांगितलं, मी विसरलो होते, मी असंच ठेवून दिलं, तर मी आज पुसलं. आता याला साफ करते थंड झाल्यावर. कमेंटमुळं आहे ना खूप सारं माहिती पडतं मला सुद्धा तुमच्यामुळं. बघा लाडूंना एक दिवसामध्ये शिकली बरं का. इसको क्या बोलते, कोणचा खेळ, फुटबॉल ना? हां बघा आता कशी खेळती बघा.
पापा आप हर चीज गलती कर लेते हैं, रुको मैं बता दिखाती हूँ।
हां पप्पा को नहीं आता है बता. अरे वा बघा किती छान करते, किती पटापटा करते बघा. हॅलो, शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे नऊ वाजले आहे आणि इकडे झाली आहे माझी आंघोळ आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा. मला देवपूजा पण करायची आहे आणि इथून पुढे मला स्वयंपाक पण करायचा आहे. माझे मिस्टर आणि लाडो तिकडच्या रूममध्ये झोपले आहेत. तुम्हाला म्हटलं ना मी, आम्ही या रूममध्ये झोपत नाही, तिकडच्याच रूममध्ये आम्ही झोपतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही काल माझी शॉपिंग व्हिडिओ बघितला आहे, डीमार्टला गेलतो, पडदे आणले. ते पडदे रात्रीच मी सगळे पडदे लावले. तुम्हाला सगळे सांगते मी काय झालं रात्री, मी सगळे पडदे लावले बरं का. आणि ना ते पडदे ना ॲक्च्युली तिथे गोडाऊनमध्ये ठेवलेले होते, म्हणजे तिथे एकच पडदा होता, मला तो आवडला. त्यांना म्हटलं मला असे सहा पडदे पाहिजे, तर ते म्हटले मॅडम गोडाऊनमध्ये आहे, तुम्हाला आणून आम्ही देतो. आणि त्यांनी जेव्हा आणले ना ते असे बॉक्स पॅकिंग होते आणि ते बरेच दिवस ठेवल्यामुळे ना त्याचा ना वेगळाच वास येत होता पडद्यांचा. तर मग घरी आल्यावर ते पडदे मी लावले. आता नवीन आहे म्हटल्यावर मला काय, मी आपल्याला लावून दिले पडदे, रात्रीच लावले मी, बारा वाजले मला पडदे लावता लावता बरं का, मी रात्रीच पडदे लावले लावले. आणि माझे मिस्टर आले रूममध्ये, म्हटलं अरे कसं तरीच वास येतोय मला, म्हटले कशाचा वास येतोय, कशाचा वास येतोय, सगळं चेक केलं बाई वास कशाचा येतोय, पाहिलं तर ते पडद्यांचा वास येत होता. ते ठेवून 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 होतं ना त्याचा एक वास येतो तसा वेगळा. तर ते म्हटले अरे मला काही झोप यायची नाही म्हणे या वासाने, तू पडदे सगळे काढ. मग ते हॉलचे पडदे, बेडरूमचे पडदे सगळे परत ते काढले, पाण्यामध्ये टाकले, मग त्यात त्याला वॉश केले आणि ते आता वाळले का मग ते आपण लावूया. तोपर्यंत माझ्या मिस्टरांनी दुसरे पडदे लावले आहे परत जुने. मला तुम्हाला सांगायचं आहे की आम्हाला जायचं आहे लाडूचं ॲडमिशन घ्यायला. तर एक दोन शाळा माझ्या मिस्टरांनी बघितलं आहे ऑनलाईन, तर तिथं फोन पण केला आहे, चौकशी पण झाली आहे, जाऊन शाळा बघायची आहे. पण तर चला हा व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी परत बोलते. हां ठीक आहे. बघा लाडू आली, थांबा लाडू आली दाखवते. ही बघा आली बघा झोपेतनं उठून.
हो गई बेटा नींद? अशी ती चादर घेऊन. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोलिए सबको, यहाँ देख के बोलिए ना, Good morning.
Good morning, good morning.
<laughs> लाडू आली आहे झोपेतनं उठून. आणि हो, मला ना एका ताईने विच म्हटले होते की तू लाडूला डायपर वगैरे लावती, तर अहो रात्री झोपताना मी तिला लावतेच ते ना, ओलं करण्यापेक्षा ना मी तिला रात्री झोपताना, फक्त रात्री झोपताना, हां दिवसभर मी तिला डायपर लावत नाही, पण झोपताना मी तिला डायपर लावते. जाऊ दे, अजून लहान आहे हो. <laughs> म्हणजे ती आहे मोठी आहे, पण ते कसं आहे ना, जाऊ दे घ्या समजून. <laughs> असो. तर चला राहा व्हिडिओमध्ये, मी जाते पहिले कुकर लावते, दूध गरम करते. लाडू उठली आहे माझी, मग तुमच्याशी मी बोलते. ठीक आहे, चला. हो, हा टी शर्ट आहे ना, हा खूप छान आहे आणि एकदम असा होजिरी असतो ना, हलका होजिरीचं मऊ मऊ कापड आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला याची लिंक देईल. ठीक आहे, चला. तर आता इकडे झाली आहे माझी देवपूजा. तर इकडे मी वांगे बनवते आहे, मसाला भरून फ्राय वांगे फ्राय करून घेते आणि मग रस्सा वगैरे लावते त्याला. आणि थोड्याशा पोळ्या बनवल्या आहे मी इकडे. आज मला दूध पण बनवायचं आहे, कोजागरी पौर्णिमा आहे. बघा इकडे झाली आहे माझी भाजी. लाडो क्या कर रही हो?
Hello mummy,
क्या बेटा क्या कर रही हो?
मैं पापा को ऑफिस जाना है ना, इसलिए पापा के लिए रोटी बना रही हूँ.
अच्छा अच्छा ठीक है, बनाइए.
हाँ, अब बनाती हूँ.
अच्छा इकडे,
अब सब्जी काट लेती हूँ थोड़ा सा.
हाँ अच्छा सब्जी काट लेगी तो थोड़ा सा.
ये सब्जी है, हाँ ये दोनों सब्जी है.
अच्छा ये बना रही हो, अच्छा
ठीक है, काट लेती हूँ सब्जी. ये चाकू है, चाकू ये इसीलिए वाला चाकू है.
ये चाकू है, अच्छा अच्छा ओ अच्छा कट गया,
गया. हाँ, अब मैं इसकी इसमें इसके अंदर डालूंगी.
अच्छा
हाँ, अब मैं इसको थोड़ी देर के लिए बनाने लग दूंगी.
वही सब्जी बन रहा है. ये हमारे लाडो का किचन है.
ये और ये चावल बन रहा है, ये चावल बन रहा है.
अच्छा चावल भी बन रहा है, दिखाइए तो हमें चावल आपका.
हाँ, चावल भी बन रहा है ये.
ये चावल बन रहा है, अच्छा अच्छा चावल भी बन रहा है पापा के लिए.
हाँ चावल, हाँ पापा के लिए. इसको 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 ऑन कर लेती, अब मैं ऑन कर लेती ताकि ये ये जल नहीं सके.
अच्छा ऑन करो गैस. क्या?
तब तक सब्जी बनेगा और और, और चावल बनेगा. मैं थोड़ा मैं थोड़ा ये कर लेती हूँ.
अच्छा तब तक रोटी बना लेती हूँ. सब्जी चावल चढ़ गया है, तब तक रोटी बना देगी.
हाँ कितनी मेहनत करना होता है वैसे दोस्तों, मैं बहुत मेहनत करती हूँ.
बहुत मेहनत करती हो.
हाँ?
ओ.
हाँ, लगता है बन गया.
हाँ हाँ.
लगता है ब, लगता है बंद हो, लगता है बन गया.
बन गया?
हाँ.
अरे वाह.
चलो देखते हैं.
चलो देखो.
अभी भी नहीं हुआ, अभी भी नहीं हुआ,
हाँ. नहीं हुआ, अभी कच्चा है. अच्छा.
अभी भी कुछ है,
अच्छा.
लगता है अभी भी हो गया.
हम्म, हो गया.
हो गया. हाँ, अभी इसको डाल देती हूँ. चम्मच, ये चम्मच, ये चम्मच है.
हाँ.
अब पापा के लिए खाना निकाल रही हूँ.
अच्छा, बन गया चावल.
हाँ, बन गया.
ओ. बस बस, पापा ज़्यादा नहीं खाएंगे.
अरे खाएंगे ना, मुझे पता है
खाएंगे. <laughs> हो गया, पापा उतना ही खाएंगे, पापा इतना नहीं खाएंगे खाना तुम्हारा. <laughs> अच्छा ठीक है.
खाएंगे ना. हम है ना नीचे रखूंगी, नीचे
अच्छा अच्छा, ये रोटी लाडू बनाया हुआ, ऐसे दोगे खाना पापा को?
ऐसे दूंगी, देती हूँ अभी.
ओ. अगं बाई, कमर दर्द हो रहा है.
सब्जी भी बन गया.
ओ, मी अशी कमरेला हात ठेवते ना, कमर दर्द हो रहा है क्या?
हाँ, अभी इस अभी इस चावल को भी डाल लेते, इसको डाल लेती हूँ मैं इस सब्जी को.
ओ. अच्छा.
और एक सब्जी डालूँ, और एक सब्जी डालूँ,
हाँ. हाँ, डाल दीजिए ना.
दर्द है मेरा, कमर दर्द है मेरा, कमर दर्द है मेरा.
क्या हुआ बेटा? हाँ. वो कमर दर्द हो रहा है.
हाँ,
ओ, कितना खाना बनाना पड़ता है बेटी को.
पापा को थोड़ा नमक भी डाल देती हूँ,
हाँ, नमक भी डाल दीजिए.
पापा को पानी भी दे देती.
हाँ, पानी भी दीजिए.
दोस्तों मैं पापा को पानी भी दे रही हूँ, पानी दे रही हूँ मैं पापा को, ये है ना, पानी दे रही हूँ.
हाँ. तिथं वहाँ पे नल है. हाँ, लाडो का.
हाँ, अब इसको उधर रख देती.
ले लिया पानी.
कितनी मुश्किल से बने, हाथ धो लेती मैं, हाथ गंदा हो गया.
हाँ हाँ, ठीक है.
ठीक है, दोस्तों मैं हाथ धो रही हूँ, मेरा हाथ गंदा हो गया ना, इसीलिए हाथ धो रही हूँ मैं.
इतना मुश्किल से. हाँ.
धो लिया, अब थोड़ा मुंह भी साफ कर लूँ,
अगं बाई, वेरी गुड. मुंह साफ कर रही है.
गुली भी कर
<laughs> गुलनी भी कर रही है.
कर लिया.
<laughs> हो गया, चलो. <laughs> गुलनी भी कर लिया. <laughs>
खाना लेके जाना था, भूल गई मैं.
भूल गई. हाँ ना, खाना देना है पप्पा को ना.
पापा आपका खाना रेडी है, आ जाओ.
ये तो आपका खाना गरम हो जाएगा, ठंडा हो जाएगा आपका खाना तो.
पापाला म्हणती ठंडा हो जाएगा, जल्दी आ जाओ खाना खाने. ये वाला ये वाला रख दीजिए ना बनाया हुआ.
ये ये चम्मच.
हाँ, चम्मच पण देते ग. किती हुशार पोरगी माझी. यार.
जल्दी आ जाओ पापा, आपका खाना रेडी है.
अगं बाई.
आपका खाना ठंडा हो जाए, जल्दी आ जाओ.
आ रे आ रे पप्पा आ रे.
गई मैं.
हाँ.
बहुत थक गई मैं.
थक गई?
हाँ, थक गई.
ओ.
दोस्तों, आप मेरे घर में आ जाओ, मैं आपके लिए खाना बनाऊंगी अच्छा अच्छा. मुझे सब कुछ आता है, मम्मी ने मुझे सिखाया खाना को बना के अपने हाथों से खिलाऊंगी.
हाँ.
हाँ, कब आ रहे हो बताओ?
कब आ रहे हो?
कब आ रहे हो?
हाँ, पूछो उनसे कब आ रहे हो.
कब आ रहे हो तुम?
आएंगे आएंगे.
और आपको पापा को बुला के लाती, नहीं तो खाना ठंडा हो जाएगा.
हाँ, ठीक है, बुला लाई.
ओवन में रख देती उसको.
कहाँ रखती?
ओवन में.
ओवन में?
हाँ.
ओ, पापा आए नहीं आए तब तक ओवन में रख देती है. अगं बाई. हाँ, पापा आएंगे तो दे देना ओवन से निकाल के.
हॅलो, शुभ सकाळ के साथ तुम्ही जे महाराष्ट्र.
हां, आणि लाडो भरपूर रडली आहे. आता लाडोची आंघोळ झाली आहे. लाडोने स्वयंपाक केला. खाना बनाया ना आपने? पापा के लिए खाना बनाया ना?
हाँ.
हाँ, दाल अ, क्या क्या बनाया?
चावल दाल.
चावल दाल बना दिया पापा के लिए. हाँ, आणि ना लाडो त्याच्यानंतर भरपूर रडली आहे. का रड क्यों रोई आप? रोई बताओ.
मुझे स्कूल नहीं जाना.
हाँ.
मुझे स्कूल नहीं जाना.
स्कूल नहीं जाना?
नहीं.
स्कूल में इन्क्वायरी करने जाना है हमको.
हम्म?
शाळेत जायचं म्हटलं. पप्पा म्हटले तुम्ही रेडी व्हा, आपण थोडंसं इन्क्वायरी करायला जायचं आहे. तुम्हाला बोलले ना मी. इतकी रडती इतकी रडती आहे, ऐकतच नाही आहे. ऐसे नहीं होता बेटा, स्कूल जाना होता है. सारे बच्चे स्कूल जाते हैं.
नहीं नहीं जाते.
जाते हैं बेटा.
ना.
स्कूल के लिए कोई बच्चा नहीं रोता है. देखिए, आप यहाँ पे रोड पे दिखता है ना, सब बच्चे स्कूल जा रहे हैं. आप बोलती हो ना, मम्मी देखो वो बाबू स्कूल जा रहा है, तो आप क्यों रोती हो?
क्योंकि मुझे डर लगता है ना.
हाँ.
क्योंकि मुझे डर लगता है.
डर लगता है.
अरे पा, अरे पापा भी पढ़ेंगे ना साथ में आपके, पापा भी चलेंगे स्कूल, स्कूल
हम्म?
देखिए,
ड्रेस पहन के।
अब अब मुझे स्कूल में नहीं बताना.
चलो. अच्छा, ठीक आहे.
आ, मेरे लिए कोई
हॅलो, तर आता इकडे आम्ही आलो आहे रेडी. हे बघा, टेन्शन आलंय खूप शाळेत जायचं म्हटल्यावर. <laughs> स्कूल में जाना है ना?
नहीं, मुझे स्कूल में नहीं बताना.
नहीं बैठाएंगे आपको, ले आएंगे घर पे, फिर इंक्वायरी करके आना है बेटा जा.
बैठो।
और और स्कूल से अकेला नहीं छोड़ के जाना मुझे.
अरे नहीं जा रहे ना हम लोग स्कूल, पहले बात समझो। अभी हम लोग क्या करने जा रहे हैं ना, अभी हम लोग चार पांच स्कूल देखने जा रहे हैं, ठीक है?
हाँ?
चार पांच स्कूल, जो स्कूल आपको पसंद आएगा ना उसमें नाम लिखाएंगे।
हाँ।
अभी हम लोग देखने जा रहे हैं, कोई पढ़ने नहीं जा रहे अभी हम लोग, समझे?
हम्म। और कोलकाता वाला स्कूल?
वो ख़त्म हो गया, अब कलकत्ता में नहीं है ना हम लोग।
अभी हम पुणे आ गए ना, तभी कलकत्ता में नहीं है मग.
पसंद है ना, वो भी पुणे ना.
कोलकाता पसंद है?
हाँ, वो भी पुणे.
वो उसको
अच्छा.
वो ये दोनों सेम सेम पुणे है ना.
कलकत्ता तो चलो चलो
हाँ चलो चलो, उठो उठो.
अब मुझे एक फ्लैट कलकत्ता में लेना और बेटी के लिए. चलो उसको कलकत्ता, बेटी को मेरे कलकत्ता पसंद है.
हाँ कलकत्ता में फ्लैट लेंगे. लिया चला. तर आता आलो आहे आम्ही शाळेमध्ये आणि हे आमच्या घराजवळच आहे ही शाळा. आणि मॅडम संग पण बोलणं आहे, किती फीज कसं काय सगळं बोलणं आलं आहे. पण ना आम्हाला ही शाळा नाही आवडली, कारण की माझे मिस्टर नको म्हटले आणि इथं लाडू ऐकायलाच तयार नाही. ते शाळेच्या बाहेर ठेवलं होतं ना, तर मला रड रडली, खूप रडली जाताना घरी. मला खेळायचं, मला स्लायडिंग खेळायची.
तो मेरा सेटिंग लग रहा है यहाँ पे.
हाँ इतना रोई आप?
हाँ शशि.
हाँ स्लाइडिंग के लिए.
हाँ तो और क्या,
इथं स्लायडिंग लावतात ते पप्पा बघा.
तो और क्या?
कहाणी कहाणी सांगते बघा.
और मिला वाला,
लाडूचा ड्रेस चेंज केला, आता लाडू कहाणी सांगल.
और मिला वाला कानी, और मिला वाला कानी.
कौन सा कहानी? अच्छा सुनाइए, जोर से सुनाइए.
हाँ, कुछ दिन के लिए बात हुई, कुछ दिन के लिए बात हुई जब ललिता पापा घर जा रही थी ना.
हाँ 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 जोर से बोलिए.
कुछ दिन बात हुई जब ललिता, कुछ दिन की बात हुई जब ललिता पापा घर जा रही थी ना, फिर मैं थी घर पे, फिर ललिता पापा मुझे बहुत डांट रही थी, मम्मी ललिता पापा.
हाँ क्या?
आप ललिता पापा लो.
हॅलो, आहे का व्हिडिओमध्ये? आहे ना? व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर मला तुम्हाला काही सांगायचं पण आहे आणि तुम्हाला काही मला विचारायचंसुद्धा आहे. तर ॲक्च्युली काय झालं ना, आज आम्ही शाळेत गेलो तर लाडूचं ॲडमिशन घ्यायला, तुम्ही बघितलं आहे. तर कसं झालं ना, आता लाडूला ना आम्ही तिकडे टाकलं होतं ना, तिथे आम्ही तिला नर्सरीला ॲडमिशन घेतलं होतं. पण इथे ना माझे ती तिथं बसतच नव्हती नर्सरीच्या क्लासमध्ये, सारखी रडायची. तर आता माझे मिस्टर काय म्हणतात ते, आपण तिला प्ले प्ले स्कूलला टाकू शाळेत, तिला प्ले ग्रुपला, म्हणजे कसं तिला वळण लागन तोपर्यंत शाळेत खेळायचं वगैरे. प्ले ग्रुपला कसं असतं, खेळणं वगैरे हेच असतं ना. मग तिला शाळेत जायचं वळण लागन. ती खूप रडते अहो शाळेत जायला खूप, म्हणजे तुम्हाला मी सांगू शकत नाही. मी तिला हँडल नाही करू शकत माहिती आहे का. तिला असं पकडून कपडे घालणं, आवरणं, हे करणं नाही होत अहो. तिला उचलून बाथरूमला घेऊन जाणं, आंघोळ घालायची नाही होत, ऐकतच नाही. अशी रडती अशी रडती, नाही होत मला ते. मग मग तिला सवय लागेपर्यंत शाळेची आम्ही तिला प्ले स्कूलला ठेवतो आहे. पण माझं काय म्हणणं आहे आणि तुम्ही तुमचंही म्हणणं मांडा आणि मला तुमच्या ब तुमच्या संग मला विराजबद्दलही बोलायचं आहे आणि अजून काही गोष्टी बोलायच्या आहे, थंबनेलवर बोलायचं आहे मला. तर माझं काय म्हणणं आहे, तुम्ही आता हे जे चार महिने आहे ना, आता त्या मॅडम काय बोलल्या शाळेतल्या, एप्रिलपासून नवीन ॲडमिशन स्टार्ट होतं, तुम्ही एप्रिलपासून ॲडमिशन घ्या. पण माझे मिस्टर काय म्हणते, आता एवढे दोन चार महिने आहे ना, ती घरी बसून राहील ना, त्यापेक्षा आपण तिथे ना प्ले ग्रुपला ॲडमिशन घेऊ आणि प्लेमध्ये तिला शाळेत पाठवू. तर मॅडम म्हणल्या ठीक आहे, एक वर्षाची जी फीज असते ना ती तुम्ही नका भरू, तुम्ही जे आत्ता आहेत ना हे चार महिन्याचे तेवढेच पैसे भरा असं. तर ते चांगलं ठीकच बोलले मॅडम. तर तेवढे पैसे आम्ही भरू आणि तिला प्ले स्कूलला पाठवूया, म्हणजे तिला कसं शाळेचं वळण लागेल. आणि पुढच्या वर्षी तिला नर्सरीला ॲडमिशन नाही घ्यायचं. माझं असं म्हणणं आहे की नर्सरी कशाला करायची, एल के जीला ॲडमिशन घेऊया. म्हणजे कसं होईल, आता ती चार वर्षाची आहे, मग ती पुढच्या वर्षी जाणार एल के जीला. हां, पाच वर्षापर्यंत एल के जी होणार आणि सहा वर्षापर्यंत तिची यू के जी होणार. ठीक आहे. आणि मग सहा कंप्लीट होता होता ती जाणार फर्स्टला. म्हणजे प्रत्येक मुलं ह्या वयामानानुसार चालतात असं माझं म्हणणं आहे. तर मग माझे मिस्टर म्हणतात नाही नाही तिला आपण पुढच्या वर्षी नर्सरीला टाकू. मग नर्सरी, मग U K G, L K G, म्हणजे ती सात वर्षाची होईल तेव्हा ती पहिली जाणार. मग हे चुकीचं वाटणार ना, ती एवढी मोठी सात वर्षाची आणि ती पहिलीला. तर मग मी असं त्यांना सांगितलं मिस्टरांना की आपण नर्सरीची नाही करायची, डायरेक्ट एल के जीला टाकू. एल के जी आणि नर्सरीचं काय काय अभ्यास असतो आहे, तेच असतं ना, ए बी सी डी वगैरे, फ्रूट वगैरे हे करायचं बघायचं, तेच असतं, काय असतं वेगळं असं. पण ते वर्ष तर वाचन ना लाडूचं. तर तुम्हाला जर मी बोलते ते समजलं असेल तर तुम्ही तुमचं म्हणणं मानलं की काय करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्ही विराजचं विराजबद्दल थंबनेल बघितलं असेल तर विराजचं असं म्हणणं आहे, तसं मी लाईव्हला आले होते तेव्हा सांगितलं मी विराजचं काय म्हणणं आहे, पण अजून तुम्हाला काही दुसरं पण मला सांगायचं आहे. विराजचं काय म्हणणं आहे की मग मी अकरावी माझी झाली ना आता इथे, तर मी बारावीला तुझ्याकडे येतो. तर मी म्हटलं नको येऊ तू माझ्याकडे बारावीला, तू आता अकरावी तिथं केली ना बारावी पण तिथंच कर. कारण की आता जिथे मी राहते ना तिथं थोडंसं आउटसाईडला आहे आणि इथं कॉलेज वगैरे इथे जवळ नाही आहे, लांब आहे. परत तिथून काढा, परत इथे हे करा, परत इथे ॲडमिशन घ्या, परत तो जाणार येणार, खर्च, बस बीस, पैसा लागतो ना सगळ्या गोष्टीला. आणि किती त्रास द्यायचा माझ्या नवऱ्याला, पोरांना समजायला पाहिजे ना किती त्रास द्यायचा आपण देतोय, आपल्याला सगळं करतोय, म्हणजे एवढा त्रास द्यायचा का त्यांना? तुम्हाला मी सांगते, माझ्या वडिलांची जिम्मेदारी माझ्यावर होती हां, आणि आता माझ्या आईची सुद्धा जिम्मेदारी माझ्यावर आहे. सगळ्यांनी माझ्यावर माझ्या आईची जिम्मेदारी टाकून दिलेली आहे. माझ्या आईला कुणीही दवाखाना करत नाही, माझ्या आईला कुणीही गोळ्या औषधाला पैसे देत नाही. माझ्या आईचं सगळं मला बघावं लागतं, सगळं माझे मिस्टर पाहतात आता सध्या माझ्या आईला. तिच्या गोळ्या विळ्या आता परवा दिवशी तिला सगळ्या गोळ्या घेऊन दिल्या, आजारी होती दवाखान्यात पाठवलं. म्हणजे तिला आतापर्यंत वडील वारल्यापासून आईला सगळं मिस केलं. आणि माणूस आजारी पडतोच, आईला दवाखाना चालू आहे, आईला गोळ्या चालू आहे, महागाच्या गोळ्या यायच्या, एक बाटली तीच हजार रुपयाची येते माझ्या आईची. ते नाही का पंपात गोळी टाकून वाढायची, दमाची गोळी ती तीच हजार रुपयाची बाटली ती, त्यात तर मी परवा घेऊन दिली. म्हणजे तिची पण जिम्मेदारी, साहिलची पण जिम्मेदारी, विराजची पण जिम्मेदारी, आता ह्या पोरीची पण जिम्मेदारी आमच्यावर आहेच, आम्हाला करावंच लागणार. हां, मग तो माणूस किती किती जिम्मेदाऱ्या उचलणार. हां, आणि सगळं माझ्या वडिलांचं पण माझ्या नवऱ्याने केलं, आम्ही सगळं मिळून म्हणजे आम्ही मिळून केलं. माझ्याकडे काही पैसे होते जमाना, ते सगळे मी माझ्या वडिलांच्या टायमाला घाल खर्च करून टाकले. म्हणजे माझ्याकडनं तुम्हाला खरं सांगते मी, दोन तीन लाख रुपये माझे वेगळे होते माझ्याकडं, ते सगळे माझ्या वडिलांच्या टायमाला माझे सगळे खर्च झाले. जायला यायला, तिकिटाला, तिकीटं किती महाग आहे येतो तिकडून यायचं. दोन तीन वेळा मी गेले आले, प्रत्येक वेळेस त्यांना हॉस्पिटलला घेऊन जाणं, रिक्षा करणं, सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या. मग आणि पुन्हा आता एवढ्या आईची सगळी जिम्मेदारी मा माझ्यावर टाकून सगळ्या भाऊ बहिणींनी माझ्यावर जिम्मेदारी टाकलेली आहे माझ्या आईची, तूच कर.
असं झालेलं आहे. आणि कसं झालं आहे ना, यूट्यूबचं काय झालं ना, यूट्यूब लय डोळ्यावर आलेलं आहे माझं. प्रत्येकाच्या डोळ्यावर माझं यूट्यूब आलेलं आहे की हिला यूट्यूबचे पैसे भेटतात, यूट्यूबचे पैसे भेटतात, असं सगळ्यांच्या डोळ्यावर आलेलं आहे. पण कसं आहे यूट्यूबचं कसं, मला व्हिडिओ टाकल्यावरच पैसे भेटतात. मला काही लाख दोन लाख यूट्यूबचा पगार नाही येत मला, खूप कमी येतो मला पगार यूट्यूबचा. हां, जेव्हा येईल ना तेव्हा मी खरं म्हणणं हो येतो. ज्याला कसं, ज्याला hundred view hundred K views आहे किंवा दोनशे के व्ह्यूज आहे त्याला जास्त पगार येतो असे. आणि ज्याचे व्हिडिओ रेग्युलर आहे, व्हिडिओ टाकले ना त्याच वेळेस पैसे पडतात, असं तुम्हाला सांगते मी, तेही सांगते तुम्हाला मी. ज्या दिवशी आम्ही व्हिडिओ टाकू ना, आता हा व्हिडिओ मी टाकला ना, आता याचे पैसे दोन दिवसांनी काय डॉलर भेटतील ते पडणार, मग त्याचे पडत पडत चालतं. जे व्हिडिओ टाकला व्हिडिओ टाकला का पैसे पडतात, असं असतं ते. बिना व्हिडिओचे पैसे येत नाही, व्हिडिओ टाकावाच लागतो. मी तुम्हाला यूट्यूबचंही हे सांगते. आणि मला बऱ्याचशा ताईंनी मला व्हॉट्सअपला मेसेज केलेला आहे, चला मी तुम्हाला तेही सांगते. बऱ्याचशा ताईंचा मला व्हॉट्सअपला मेसेज आहे की आम्हाला यूट्यूबबद्दल नॉलेज दे, यूट्यूबबद्दल आम्हाला सांग कसं करायचं, काय करायचं. तर यूट्यूबचं तुम्हाला नॉलेज पाहिजे असेल तर मी देईल तुम्हाला नॉलेज, ठीक आहे. पण कसं आहे ना, मी तुम्हाला ना हा व्हिडिओ खूप मोठा होतो, ठीक आहे ना. मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला आहे ना, तुम्हाला ज्यांना कोणाला माझ्याकडनं यूट्यूबचं नॉलेज पाहिजे असेल, आणि मी कसं आहे ते स्पष्ट सांगणार, मला काय असं हे नाही. हां ठीक आहे, मी सक्सेस झाले ना, माझ्याबरोबर माझ्या ज्या ताईला पण सक्सेस व्हायचं तीसुद्धा ताई सक्सेस होते, मला असं काही नाही आहे. मला कुठं माझ्या खिशातून पैसे द्यायचे, तुम्ही व्हिडिओ बनवणार, तुम्ही कष्ट घेणार, मग तुम्हाला पैसे भेटले तर मला काय जाणार आहे ना. मला जे नॉलेज आहे ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे यूट्यूबचं. तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मी त्याच्यावर हा मला कमेंट करा की ताई आम्हाला यूट्यूबबद्दल माहिती दे, कसं असतं, किती कि किती व्ह्यूजवर किती पैसे आणि कसं सक्सेस व्हायचं, हे सगळं नॉलेज मी तुम्हाला देईल. तुम्ही मला सांगा, कमेंट करा, तुम्हाला पाहिजे असेल नॉलेज तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे सगळ्या गोष्टी म्हणजे व्यवस्थितरित्या मी तुम्हाला सांगाल यूट्यूबबद्दल, ठीक आहे. मी कशी ग्रो केली, मी कशी सक्सेस झाली, टायटल थंबनेल कसे लावायचे, काय कसं लावायचं, आतमध्ये टॅग कसे लावायचे, हे सगळं मी तुम्हाला सांगाल. हां, मोठा व्हिडिओ होतो. आणि पुढचा व्हिडिओ काय करेन मी सेपरेट त्याच्यावरच व्हिडिओ बनवेन की यूट्यूब कसं सक्सेस व्हायचं यूट्यूबमध्ये, त्याच्यावरच व्हिडिओ बनवेन मी पुढचा, ठीक आहे. चला मग आता जाऊ का, खूप मोठा व्हिडिओ होतो आहे, ठीक आहे. मला पण आवरायचं आहे, कपडे चेंज करते, खूप टाईट ड्रेस आहे हा, मला आता केव्हाचं घातलं आहे ना, मला कसं तरी व्हायला लागलं. आणि इकडे माझे पडदे बघा, बघा किती छान दिसतंय बघा ना. ह्या रूमचे आहे, आतमधल्या रूमचे, बाहेरचे तर काढले, वाळले, लावले आता, ठीक आहे. चला मग येत्या, बाय बाय.